नाही.
नाना पाटेकर आपल्या घरीच राहायचं ना अकोल्याला.
हा.
त्या पोट्ट्यांना घेऊन जायचा, कोंबडी आणायचा, शिजवायचे, खायचे खायचे.
नाना पाटेकर अकोलामध्ये सोबत राहिले.
हो मग. हो, अकोल्यात.
हा.
मग अशोक सराफ त्या दिवशी भेटले होते एका कार्यक्रमात, 12 मार्चच्या.
हा. मग अजून तुमच्या मैत्री तशी आहे का?
यशवंतराव चव्हाण. हो. देवकीनंदन गोपाला कोण्या मराठीतल्या कोण्याही माणसाने लिहून दाखवा.
ती त्यावेळेस श्रीराम लागूंनी ते हे केली होती वाटतं मला वाटतं भूमिका.
भूमिका.
म्हणजे त्यावेळेचे टॉपचे ऍक्टर होते त्यावेळेस, तो सुवर्णकाळ त्यांचा चालू होता त्यावेळेस.
मग
भीमसेन जोशींचं मला वाटतं त्याला हे आहे, म्युझिक आहे. गोट्या नावाची मालिका सुद्धा तुम्ही केली होती आणि ती फार गाजलेली होती, म्हणजे भयंकर गाजली होती त्या काळात टीव्ही सिरियल्सनं.
खोटे केला. हो, लहान पोरं.
मग तशा तुम्ही मालिकांची हे का चालू ठेवली?
आपण अकोल्यात राहतो ना, मुंबईत पाहिजे माणूस,
हा. हा.
मुंबईत पाहिजे. आणि आपल्याला मागायची सवय नाही ना. सगळे बक्षीस मिळाले येतात.
हो, म्हणजे राघू मैना हिट होता.
कथा, पटकथा, संवाद सगळे.
म्हणजे निळू फुले, अशोक मामा आणि नाना पाटेकर.
हा, आणि ते वसंत सबनीसनी बक्षिसं घेतले, त्यांना काही वाटलंही नाही. पाया ढेकळात डोया हिरव सपन पाहिते, डोया सपन पाहिते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन. मेंढर आहे, मेंढर राजकारणावरची.
हा. हा.
या स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच या क्षणापर्यंत राजकारण या चार कडव्यात आहे.
बरोबर. याच्यापेक्षा सुद्धा मी भारी लिहिलेलं आहे, पण त्याला एवढी प्रसिद्धी कधी मिळाली नाही.
हा, बरोबर आहे. तर कुसुमाग्रजांनी 100 वर्षातल्या 100 मराठी कवितांचं एक पुस्तक काढलं.
हम्म.
100 कविता, 100 कविता, 100 वर्षातल्या.
हम्म.
त्या 100वी कविता आपली तिफन आहे,
बरोबर.
कुसुमाग्रजांचं सिलेक्शन आहे. त्या आनंदाचाच भाग आहे.
हो.
काही आपण फार म्हणजे तीर मारले असं नाही. त्यांनी समजा नसती घेतली कविता तर काय बिघडलं असतं.
हम्म.
या तिफन कवितेचं अरे संसार संसारमध्ये गीत झालं,
हम्म.
तर त्याला सर्वोत्कृष्ट गीताचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. पण लोक हुरळतात, लोकांना आभाळ ठेंगणं होते, मला काहीच वाटलं नाही.
हम्म.
अरे.